आपण पाहत आहात बंधुता न्यूज न्याय स्वातंत्र्य समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणार पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्क मध्ये आपलं स्वागत आहे चाबुक्सवर वाडी येथे वीज पडून ठार झालेल्या कुटुंबातील सुभाष नाईक यांच्या पत्नीस पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे व तहसीलदार अपर्णा धुमाळ यांनी मदतीचा धनादेश सुपूर्द केला की चाबुकसरवाडी ते शिरूर रस्त्या चा या रस्त्यावरील कारणवार यांच्या शेतात वीज कोसळून एक जण जागीच ठार झाल्याची घटना घडली होती शेतामध्ये विहिरीचे खोदकाम सुरू असताना सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पाऊस येत असल्याचे पाहून विहीर खोदकाम करणाऱ्या कामगारांनी जवळच असणाऱ्या एका पडक्या इमारती शेजारील शौचालयाचा आधार घेतला यामध्ये सुभाष गोविंद नाईक हे उभे होते मात्र दुर्दैवाने शौचालयावरतीच वीज कोसळून ते ठार झाले होते मात्र अवघ्या पंधरा दिवसाच्या आत प्रशासनाने तातडीने पावले उचलत या कुटुंबाला आर्थिक मदत दिली आज सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तहसीलदार अपर्णा धुमाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत सुभाष नाईक यांच्या पत्नी शांता नाईक यांना हा धनादेश प्रदान करण्यात आला सुभाष नाईक यांच्या कुटुंबांची परिस्थिती हालाखीची असून त्यांना एकूण पाच मुली असून कुटुंबात कमावते एकमेव सुभाष नाईक असल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे या कुटुंबाचे सांत्वन करत पालकमंत्री व तहसीलदार अपर्णा धुमाळ यांनी सुभाष नाईक यांच्या पत्नी शांता नाईक यांना आधार दिला या कुटुंबास अवघ्या पंधरा दिवसांच्या आत अत्यंत तातडीने पावले उचलत आर्थिक मदत दिल्यामुळे एक वेगळा आदर्श जिल्हा पुढे निर्माण झाला आहे या प्रसंगी खटावचे सरपंच रावसो बेडगे लिंगनूर सरपंच मारुती पाटील अरकचे माजी उपसरपंच अनिल कोरबू खटाव विकास सोसायटीचे चेअरमन चेअरमॅन

पतीच्या हेडखाली आम्ही प्रस्ताव दिला आणि त्या प्रस्तावाच्या माध्यमातून आज तसं दरम्यान मुख्यमंत्री आणि त्या कुटुंबियानं त्यांच्या पत्नीनं त्यांना चार लाख रुपये आज आम्ही ज्या ह्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांना निर्णय दिले निश्चितच दुःखद वाद आहे चार लाखामध्ये काय येत नाही आहे पण तरी पण त्या कुटुंबाला एक आर्थिक मदतीचा लाभ व्हावा त्यांचा संसार थोडासा तात्कार हवा या गव्हर्नमेंट च्या माध्यमातून आम्ही ते प्रस्ताव तयार करून दाखवतो तातडीनं त्याची मंजुरी करून आपण दिली आणि ह्या दृष्टिकोनातून आज येत नाही आहे पण त्या कुटुंबाला एक थोडासा आधार आणि त्यांच्यामुळे त्यांची त्यांची मुलं आहेत लहान लहान मुलं आहेत आणि त्या बाबतीनं काय करायचं त्या दृष्टिकोनातून आज शासन त्यांच्याधारी आज चार लाख रुपये आहे निश्चितच मी आणि सगळ्यांचं मॅडमचं आणि त्यांच्या सर्व स्टाफचा धन्यवाद देईन एवढ्या तातडीनं प्रस्ताव आपण नामोत्तम केला आणि या गरिबाला आपण न्याय दिला त्याबद्दल धन्यवाद आणि आपण सर्वजणांचा जमला त्याबद्दल आपणालाही धन्यवाद सर